आजपर्यंत म्हणजे दोन हजार पंचवीसपर्यंत लोकांना हे खोटं वाटत होतं की चंदनाचं पाट, सोन्याचा ताट आणि त्यात मोत्याचा घास असं कसं असू शकतं, हे सगळं खोटं आहे. हे दे दादा कोंडके यांनी काल्पनिक गोष्ट लिहिलेली, असं शक्य नाही होऊ शकत. परंतु देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदी यांच्या सरकारने हे खरं करून दाखवलेलं आहे. गोरगरीब जनतेच्या जी जनता ऐंशी करोड जनता जी रेशनच्या धान्यावर जीवन जगते, आपल्या देशाची अर्थव्यवस्था ही पाच चौथी अर्थव्यवस्था झाली म्हणून नरेंद्र मोदी स्वतःच्या टिऱ्या बडवीत असताना इथं लोकांना खायला नाही, शेतकरी दररोज दहा शेतकरी आत्महत्या करतात अशी परिस्थिती या देशात असताना अहो इथं अक्षरशः तीस टक्के जनता ही उपाशीपोटी झोपते या भारतामध्ये. अशा परिस्थितीत हे चंदनाच्या पाटावर आणि सोन्याच्या ताटामध्ये घास खाणारे हे नालायक आणि निलाजरं सरकार. तर घटना अशी आहे, हा पिक्चर मुंबईचा डबेवाला आहे, ह्या पिक्चरमधलं हे गाणं आहे आणि ही घटना घडली ती मुंबईमध्येची घटना म्हणजे घटना नाही आहे, ती एक सिरियलच आहे यांची, भ्रष्टाचार करण्याची आणि देशाचा पैसा बेमुरवतखोरपणे उधळपट्टी करायचा, जनतेच्या पैशाची किती उधळपट्टी करायची याचं एकमेव उदा उदाहरण म्हणजे नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांनी लाज नावाचा प्रकार वेशीला टांगून ठेवून हे जे काही चालवलेले. नरेंद्र मोदी तर ह्या भारतातलं अन्न खात नाही, तर ते कुठलं अन्न खातात? इंडोनेशिया, मलेशिया इकडून मशरूम येतो त्यांच्यासाठी खायला. त्यांचा एका वेळच्या जेवणाचा खर्च हा तीस चाळीस हजारापेक्षा जास्त आहे. चुरलेले काजू किंवा काजूचं पीठ तयार करून ते गव्हाच्या पिठात टाकून त्याच्यात चपात्या म्हणजे काजूच्या चपात्या खाणारे नरेंद्र मोदी आणि गोरगरिबांचा आव आणतात, गरिबांसाठी मी काम करतो अशा टिऱ्या बडवीत असतात ते, परंतु प्रत्यक्षात मात्र जनतेच्या पैशाची उधळपट्टी करण्याचं काम हे निलाजरं सरकार करीत आहे. आणि मुंबईमध्ये अंदाज समिती, केंद्राची अंदाज अंदाज समिती आणि महाराष्ट्र राज्यातल्या विधिमंडळाची अंदाज समिती यांनी एक शिफारस करण्यासाठी किंवा जे काही बजेट मांडलं जातं त्या बजेटवर जनतेच्या पैशाची उधळपट्टी होऊ नये, तो पैसा व्यवस्थित वापरला जावा, त्याचा विनियोग हा जनतेच्या हितासाठी व्हावा, ह्याच्यासाठी एक अंदाज समिती असते केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये, आणि ह्या समितीत खासदार आणि आमदार असतात. तर ह्या समितीनेचं काम असं असतं की उधळपट्टी होऊ नये, काटकसरीनं जनतेचा पैसा वापरला जावा आणि कामं ही व्यवस्थित व्हावी, योग्य पद्धतीनं व्हावी आणि चांगली दर्जेदार कामं व्हावी, याच्यासाठी त्या समितीचं काम असतं शिफारस करणं. परंतु ही शिफारस करायला ही मी यांनी मीटिंग बोलवली मुंबईमध्ये आणि तिथं यांनी जनतेच्या पैशाची कशी उधळपट्टी केली, तर एका ताटाचा खर्च, चांदीच्या ताटात त्यांनी जेवणं केले आणि त्या ताटाचं भाडं होतं साडेपाचशे रुपये पर दिवस म्हणजे एका दिवसासाठी पाच साडेपाचशे रुपये खर्च करून ते ताट आणलेलं होतं आणि त्या ताटामध्ये वाढलेले पदार्थ होते साडेचार हजार रुपयाचे. एका व्यक्तीला साडेचार हजार रुपयाचा म्हणजे जवळजवळ पाच हजार रुपये एका ताटाचा खर्च होता तो. आणि जवळजवळ तीन ते चार दिवस हा यांच्या अंदाज समितीचा असा हा म्हणजे जनतेचा पैसा ओरपायचं काम चालू होतं. आणि ही घटना मुंबईमध्ये घडली, जी ज्याच्यावर म्हणजे या सोन्याचं ताट आणि चंदनाचा पाट ही हे गाणं दादा कोंडकेंनी लिहिलं होतं, तेच खरं करण्याचं काम मुंबईमध्ये ह्या नील आजरे आणि निर्लज्ज सरकारने, ज्या सरकारला कोर्टाने शंड सरकार म्हणलेलं होतं त्या सरकारने हे करून दाखवलं. पाच हजार रुपये ताटाचा खर्च म्हणजे एका वेळेच्या एका व्यक्तीचा जेवणाचा खर्च हा पाच हजार रुपये, इतकी निर्लज्जपणे यांनी जनतेच्या पैशाची उधळपट्टी चालवलेली आहे. <clears throat> यांचं नरेंद्र मोदी यांचं विमानच आठ हजार कोटीचं आहे. यांच्या पंतप्रधान निवास हे दोन हजार कोटीचं आहे. अगोदरचं निवास चांगला असताना सुद्धा यांनी नवीन पंतप्रधान निवास बांधलं दहा एकरावर आणि त्याचा खर्च दोन हजार कोटी रुपयात त्यांनी ते बांधलेलं आहे. म्हणजे जनतेच्या पैशाचा बेहिशोबी मालमत्ता जशी म्हणतो ना तशा प्रकारे यांनी उधळपट्टी करण्याचं काम सुरू ठेवलेलं आहे. त्याचंच एक जिवंत उदाहरण देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईत दाखवून दिलं. विधिमंडळाने ती मीटिंग आयोजित केली होती, तीन चार दिवसाचा तो कार्यक्रम होता. त्याच्यात त्यांनी बेहिशेबीपणे किंवा ज्याचा हिशोबच लागू शकत नाही अक्षरशः मलमलचे कापडं तिथं आणलेले होते, एसी तिथं ठेवलेले होते, प्रचंड खर्चाचे किंवा प्रचंड किमतीचे गालीचे अंथरलेले होते. ताज हॉटेलमध्ये ह्या हरामखोर किंवा आपण त्यांना भाडखाऊसुद्धा म्हणू शकतो अशा लोकांचे तिथं ताज आणि ट्रायडंट हॉटेलमध्ये यांची राहण्याची व्यवस्था केली होती आणि चंदनाच्या सॉरी चांदीच्या ताटामध्ये हे जेवण करीत होते. कशासाठी? तर सरकारी पैशाची काटकसर सुचवायसाठी आलेले होते आणि खर्चाची मात्र यांच्याकडून अक्षरशः उधळपट्टी सुरू होती. अशा प्रकारे यांनी कळस नाही पाया रचून ठेवलेला आहे निलाजरेपणाचा आणि जनतेच्या पैशाची उधळपट्टी करण्याचा. अशा प्रकारे यांनी करोडो रुपये हे खर्च करून देशाच्या जनतेला दाखवून दिलेलं आहे की आम्ही टाळूवरचं लोणी किंवा तुमच्या रक्ताचं आणि मांसाचं सेवन करतोय. आणि याच्यामध्ये कोणकोणते पदार्थ होते सांगितलं तर hindutvaवादी सरकार आहे नाही, तर या हिंदुत्ववाद्यांनी तिथं मटण, चिकन, वेगवेगळ्या प्रकारच्या बिर्याण्या म्हणजे नॉनव्हेज म्हणजे मांसाहारी पदार्थांचा म्हणजे अक्षरशः ओरपण्याचं काम किंवा हादाडण्याचं काम, गळ्याखाली रिचवण्याचं काम, हादाडण्याचं काम यांनी केलेलं आहे. धन्यवाद.
तर कशा प्रकारे उधळपट्टी करतात ह्याची लोकांना जाणीव करून देण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला होता. हा व्हिडिओ लोकांपर्यंत पोचू द्या आणि त्यांना कळू द्या आपल्या हिंदुत्ववादी सरकारचे हे कोणते कारनामे चालू आहे. आता इथं कुठं हिंदू खतरे में किंवा मुसलमानांचा धोका आहे, हं? इथं तरी आपल्याच ही मंगळसूत्र चोरणार आणि अमुक करणार आणि तुमची म्हैस चोरून नेणार असे सांगणारे नरेंद्र मोदी आता इथे इथं यांचे आमदार आणि यांचे खासदार कशी जनतेच्या पैशाची लूट.